अजित पवारांनी खंडणी मागणाऱ्यांना थेट इशारा दिलेला आहे. यापुढे खंडणी मागण्यामध्ये कुणाचं नाव आलं तर त्याला सोडणार नाही, तसंच सर्वांवर मकोवा लावणार असा इशारा अजित पवार यांनी दिलेला आहे. विकास कामांमध्ये कुणीही निधीचा गैरवापर केल्यास तेही सहन केलं जाणार नसल्याचा इशारा दादांनी दिलाय. दोषी असेल तर कुणालाही सोडणार नसल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. तसंच अजित पवार यांच्या वक्तव्यावर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. फक्त बोलून काही होत नाही, प्रत्यक्ष कृतीतून तसं दिसावं लागतं असं विजय वडेट्टीवारांनी म्हटलंय.
कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कुणी तिथं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही. मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईल. मी आधीच देवेंद्रला सांगितलं होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे. त्याच्यात कुठलाही मी अधिकारी पण बघणार आहेत, काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे. मी सुरुवातीला सांगितलं, मी भेदभाव करत नाही.
ज्यांनी केलाय त्यांच्यावर पहिले लावा ना. कालच त्यांच्या सत्तेतील आमदारांनी बीपीटीसी मधून 70 कोटी रुपयाची बोगस बिलं काढल्याचा आरोप केला, काम न करता. आता किती मोठी यादी आहे भ्रष्टाचाराची बीड जिल्ह्यात. म्हणून बीड जिल्ह्याला स्वच्छ करायचं असेल तर बोलून होणार नाही, तर कृती करून व्हावं लागेल आणि त्याची सुरुवात मंत्र्यांचा राजीनामा घेऊन करावं लागेल.
Zee 24 taas.